वारणावती येथे पंधरा दिवसापूर्वी चांदोली धरणाच्या सांडव्याजवळील डोहात बुडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच शनिवारी दुपारी चांदोली परिसरात पर्यटनाला आलेल्या हुल्लडबाज पर्यटकांनी थेट धरणाच्या मुख्य भिंतीपर्यंत धाव घेतली. आठ ते दहा तरुण धरणाच्या सांडव्याखालील डेड स्टोरेज गेटच्या पाण्यात डुबक्या घेताना दिसून आले. धरणाच्या मुख्य गेटजवळ पर्यटक पोहोचताच कस पोहोचतातच कसे, धरण प्रशासनाची सुरक्षा काय करते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. सध्या उन्हाळी सुट्टी असल्याने चांदोलीला पर्यटकांनी पुन्हा गर्दी होते. त्यातच दोन दिवस सलग सुट्टी आल्यामुळे पर्यटकांची गर्दी जास्तच होती. मात्र चांदोलीच्या पर्यटनाला गालबोट लागल्याचे प्रकार हुल्लडबाज पर्यटकामुळे वारंवार होत आहेत. काही हुल्लडबाज पर्यटक मद्यप्राशन करून धरणाच्या नियमावलीचा भंग करतात. मागील काही दिवसात या परिसरात आठ पर्यटकांचा मृत्यू होऊनही धरणाची सुरक्षा यंत्रणा वाऱ्यावर असल्याचे चित्र आहे. काही हुल्लडबाज पर्यटक धरणाच्या सांडव्याच्या कडेला धरणाच्या सांडव्यातून गळती होत असलेल्या पाण्यात जाऊन डुबक्या घेताना दिसतात. गतवर्षी चांदोली धरणाची अतिरेकी संघटनेने रेकी केल्याचे समोर आले होते, तरी देखील प्रशासनाला जाग आलेली नाही.